त्या आंदोलनामुळे असं अनेक जणांना धक्का लागण्याची शक्यता ला। आहे आणि त्या धक्क्यापोखी बरेच जण धास्तावलेले सुद्धा आहेत अशी परिस्थिती आहे अशा याच्यामध्ये जनांगे पाटील हे एक्स्ट्रीम स्टेप घेतात आहेत ते आपल्या न समोर आलेलं आहे किंवा त्यांना असणारं जी काही मेडिसिन्स दिल्या जात आहेत किंवा त्यांना असणारं सलाईन दिल्या जात आहे किंवा त्यांना असणारं जेवण दिलं जात आहे ज्यूस दिला जातो तो सगळा ज्यूस चेक करण्यात यावा आणि नंतरच जरांगे पाटील ह्यांना देण्यात यावं शासन ही व्यवस्था करेल अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतोय दारांगेच्या जीवाला धोका असं ते बा ज्या पद्धतीने राजकारण ते बदलायला मागतात आहेत त्या पद्धतीने निश्चितपणे अनेक जणांचे असणारे खेळ संपणार आहेत सत्ता संपणार आहे संपत्तीवरतीसुद्धा असणारा आच येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं ही हो द गोष्ट लक्षात घेता मी शास्त्राला विनंती करतो आहे की ज्या अर्थी तुम्ही डॉक्टर्स आणि हे सगळं ठेवलेलं आहे त्या आरती त्या डॉक्टरला सक्त ताकीद दिली पाहिजे की त्यांनी तपासल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय जनांगी पाटील यांना असताना ते ॲडमिनिस्टर करू नये बरं का कोण त्यांच्या जीवावर उठलं असं लक्ष मी असं काय कोणीही नाही पण त्यांच्या राजकारणे भ भयंकर मूर्ती उलता पालत होते हे मला सरळ सरळ दिसत आहे मी सरकारनं नियुक्त केलेल्या डॉक्टरवर पण किती विश्वास ठेवावा लागेल नाही माझ्यानंतर सरकारी डॉ एम्प्लॉई आहे त्याच्यामुळे तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल भाजप ज्या पद्धतीनं नारायण राणेंचे स्टेटमेंट येत आहेत दरांगी पाटलाच्यावरून आत्तापर्यंत भाजपचं कोणी असं थेटपणे बोलत नव्हतं मात्र जी भाषा पाहता एक प्रकारे धमकावण्याची भाषा असल्याचा आरोप होतो आहे तुम्हाला काय वाटतं म्हणजे मला त्याच्यामधलं नाही मी दक्षता म्हणून शासनाला इशारा देतो एवढंच फक्त आहे शेवटचं पाटलांनी काय काळजी घ्यावी तुम्ही काय सल्ला द्याल तुम्हाला नाही मी त्यांना तेच म्हणणार आहे की त्यांनी असं सुद्धा जे काही खा औषधं घेतात आहेत सलाईन लावलेलं आहे ज्यूस दिल्या जाणार जेवण दिले जाणार ते ओळखीच्या माणसाने आणि जे दुकानदार त्यांना ओळखीचे आहेत त्यांच्याचकडून आणि घरातूनच आलेला आहे याची त्यांनी दक्षता घ्यावी बाळगत फसवणं झाली असं वाटतं जरांक पाटलांची कारण गुला गुलाल उधळला गेला होता सर्व प्रश्न मिटला गेला मात्र आता परत ते उपोषण करतायत परिस्थिती त्यांची ढा ढासळलेली आहे प्रकृती ते परिस्थिती त्यांची ढा ढासळली आहे याच्याबद्दल दुमत नाही पण त्याच्याचबरोबर एक आहे की शासनाने ते गांभीर्याने घेतलं पाहिजे एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणणार म्हणजे एक स्पेसिफिक की दरंग पाटलांना काहीतरी म्हणजे त्यांची फसवणूक माझं म्हणणं असं आहे की आ... त्यांनी निजामी मराठ्यांच्या राजकारणाला चॅलेंज केलं एवढं फक्त मला त्या ठिकाणी दिसतं आहे आणि म्हणून ती दक्षता घेणं गरजेचं आहे असं माझं स्व मला स्वतःचं म्हणते शॉर्ट शॉर्टमध्ये हिंदी में जहांगीर पटेल डिमांड है और मांग है उन्होंने मराठ